लोक स्वराज्य आंदोलनाचा बरांडे सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बरांडे सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
देवेंद्र फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ. वर्गीकरण तुम जोर से बोले वर्गीकरण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आरक्षणाचं वर्गीकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आरक्षणाची एबीसीडी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
जय भीम, जय लहुजी. मी अंबादास भंडारे. मी या ठिकाणी लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने आम्ही जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. विषय आहे मातंग समाजाचं किंवा तत्सम जातीचं एस सी आरक्षणाचं उपवर्गीकरण हा विषय आहे. मातंग समाजाला वेगळं आरक्षण अ ब कडच्या माध्यमातून देण्यात यावं यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. मागच्या वर्षी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये अनेक राज्यांनी त्याची अंमलबजावणी केलेली आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी देवेंद्र फडणवीसचे जे सरकार आहे हे चालढकलपणा करत आहे, चालाखीपणा करत आहे आणि त्यांच्याच आमदाराला सांगून पुन्हा या बदर समितीला मुदतवाढ देण्याचा कार्यक्रम, ह्या मागच्या दारानं चालाखी करण्याचा कार्यक्रम ह्या देवेंद्र फडणवीसने केलेला आहे. त्याच्या विरोधात या म्हणून आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केलेले आहोत. मागच्या एकोणवीस तारखेला आम्ही जेल भरो आंदोलन केलेलं आहे आणि जर ये येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये मुदतवाढ रद्द करून जर त्यांनी आरक्षणाचं उपवर्गीकरण नाही केलं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंत्र्याच्या आणि प्रत्येक आमदाराच्या घरासमोर जाऊन आम्ही दौंडी आंदोलनाचं मोठं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. आणि याच्यानंतर त्यावरही त्यांनी जर मान्य केलं नाही तर महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन महा लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं आम्ही उभा करणार आहोत. धन्यवाद.